ए अंजली, अंजली
या ना मला.
अरे काय यार ते बाळ काय करते तू?
या बसा. थोडी मुदत द्या मला, कारण की मला माझ्या हाताला कोणी काम पण देत नाहीये आणि मला एवढे पैसे पण भेटत नाहीयेत. थोडीशी मुदत द्या, तुमचे सगळे पैसे मी देऊन टाकेल.
तुझं हे नेहमीच ऐकून घेत आलोय मी. तू मला आज भाडं दिली का नाही सांग, नाही तर मी सगळी भांडी अख्खी बाहेर फेकून ना तुझी.
तुमच्या पाया पडते, फक्त 4-5 दिवस मला द्या, मी तुमचे सगळे पैसे देऊन टाकते.
चालतंय, जातो मी. आईला मी बी कोणाला गर्दी रे भाडे, एक भाडे करून सुद्धा इथं राहणे यांच्यामुळे.
अरे दिशा, अरे माझा डबा झाला का तयार? चल आण लवकर.
हो बाबा, झालाय डबा तयार.
आणि तुला पण कॉलेजला उशीर होतोय हा, तू लवकर निघ.
मला मला नाही जायचं कॉलेजला.
म्हणजे?
धरा. बाबा, मी कॉलेजला नाही जात. मी तुमच्यासोबत रानात येते ना.
अरे बाळा, शाळेत जा, अभ्यास कर आणि मोठं हो, डॉक्टर व्हायचं आणि कलेक्टर व्हायचं, हे आमचं बघ. हे असं करावं लागल. असं बाळा येडगत करू नका. आणि तू करणार काय माझ्या बरोबर येऊन?
बाबा, मला रानातच यायचंय.
अरे बाळा, असं हट्ट करू नको, मला उशीर होतो जायला मला.
काय चालल्यात बापलेकींच्या गप्पा?
अंजलीताई, अहो पोरगी ऐकनच माझी.
हा काय म्हणते
अहो ऊन झालंय बोरपूर मध्ये माझ्या बरोबर यायचे, तुम्ही जरा समजून सांगा.
बाळा? कॉलेजला जा, शिक. तुला काय व्हायचंय?
मला पोलीस ऑफिसर व्हायचंय.
मग त्याच्यासाठी तुला कॉलेजला जावं लागेल.
अंजलीताई, हे तुम्ही लय भारी केलं बरं का अगदी.
नाही, माझं सांगण्याचं काम आहे.
आणि तुम्हाला काय लागले मग मला सांगा बरं का.
हो हो चालेल चालेल, चला येऊ.
अरे पुरी जाऊ का मी आता, मला उशीर झालेली आता. येऊ नको अजिबात माझ्या माग.
बया किती ऊन झाले गे बाई, लय ऊन चटकते. कधी माझ्या नशिबात गाडी येते का काय काय माहिती बाया. कुठपर्यंत चालायचं बाई हे आयुष्य असलं. ए पोरांनो थांबा थांबा थांबा, मला येऊ द्या की रे तिथपर्यंत.
अरे चल परशे, हिला कुठं नेतो गाडीवरती?
काय रे, मला काय एवढी जागा लागते गाडीवर?
अजून आमच्या गाडी एक पोरगी नाही बसली, तिला बसवून करायचं का पचका?
आपल्याला जागा नाही बसायला, हिला कुठं घेतो चल.
काय बाय आजकालचे पोरं, हे तसं द्या आम्हाला तुझ्या भाव दिलाय पोरांनी. काय जग नाही रे देवा. काय गावऱ्या आज लय कडक मध्ये.
कसला कडे फिरतोय, शिक्षण झालंय पण काम भेटाना. BA केलंय पण नोकरीच भेटाना.
अरे मग एखादा बिझनेस कर.
मी कायच आहे ताई, तूच कर ना मग काहीतरी बिझनेस मग.
अरे कुठला बिझनेस आमच्या नशिबात, आमच्या नशिबात फक्त टाळीच लिहिलेली. चल जाऊ दे, मी चालले धंद्याला, मला उशीर होतोय.
चालतंय, चल मी पण जातो मग.
घ्या सेठ.
आलं बाबा सकाळ सकाळ, अजून पूजा चाललेली आहे.
अहो सेठ, आम्ही तरी काय एवढं तुम्हाला मागतोय, आम्ही बी थोडंच मागतोय.
लगेच येताना हाजीर. थांबा बाबा थोडं, धंदा मंदी चाललेला आहे. दर बाबा, काय डोक्याला टकटक आहे गळे, बिना कामाची धंदा पाणी नाही काय नाही, अगरबत्ती सुद्धा लावून देताना सकाळ सकाळ म्हणून द्या पैसे, तर कुठलं द्यायचं पैसे?
तुमच्या धंद्यात
इथं धंदा नाही काय नाही, अवघड परिस्थिती इकडे. चला.
थोडा जीव लाव पोरी लाव, या पानवाल्याला जीव लाव पोरी लाव.
लय सकाळ सकाळ गाणं चाललंय.
बघा ना, आता त्याचा याला इतका पोरगा शिकलाय तरी त्याला कोणी मुलगी द्यायना. त्या पोरीचा बाप म्हणतोय की सरकारी नोकरी पाहिजे.
प्रत्येकाचं दुखणं वेगवेगळं आहे, वेदना एकच आहे. माणसाने माणसासारखं वागावं, प्रत्येकाचं दुखणं एकसारखंच आहे. घे पान, जाऊ दे मला.
आईला राणी तर माझ्या आयुष्यातूनच गेली.
अरे तुझ्या आयुष्यातून राणी गेली कुठं? आली राणी आली.
अरे लेका, तुला बाईत आणि गडीत काय फरक कळतो का रे? हे जड आहे त्यो, तुझी कुठं नजर जाईन.
बस की एक डाव खेळून जाईन, तेवढीच मज्जा येईल. ये.
नाही हो, फिरते पोटासाठी फिरावं लागतं. तुमच्यात बसायला मला वेळ नाहीये.
सकाळपासून दोनदा भेटली बाई, आजचा दिवस कसा होतोय काय माहिती.
शंभो.
सका थोडी तमाखू आहे का?
अरे लका तमाखूला पैसे नाही आणि कुठं तमाखू मागतो? दुकानातच जायचे आता. हा बघ बरं आहे का काहीतरी खिशात? हा सांग बरं लका, पैसे नाही काय नाही, अजिबात अजिबात नाही लागा. आणि कशाची काय हिशेब घेतो? चल चल आपलं.
अरे सका अण्णा, 8 दिवस झालं वहिनीने किराणा आणाय सांगितलंय तुला, आणि रोज म्हणतोय आज घेऊ आज घेऊ.
अरे बावड्या लका, मला मस्त घरी गेलं देणार होते पण किराणा न्यायचा आहे.
फार संध्याकाळी
अरे पण लय वाईट लागा प्रपंचाचं, साखर बुकणी सारखंच न्यावं लागते.
गायच्या पुडी पण घे, चल आलंय दुकान.
चल चल चल. दुकान आलं की लागा बोलता बोलता.
मग काय तुला तीच सांगतोय ना मी.
याच्यात तर नंबर आहे. हॅलो, सखाराम आहे का? हा, कुठे आहे तुम्ही?
किराणा मला दुकानात आहे. हा किराणा न्यायचा घरी जा. बोला की. बर बर बर, या या या.
आलो तिथं.
बोला, काय म्हणताय?
साखर द्या की 2 किलो सांगितलं की राव.
गाय चाप द्या आधी.
अहो तुमच्याकडे पहिलीच उधारी आहे रे, तुमच्याकडे 800 रुपये, तुमच्याकडे 300 रुपये.
किती आहेत?
अरे थांबाय, आमचा हे होते ना गिऱ्हाईक तो द्या, लगेच आले लगेच पैसे मागायला. हे तर होते आधी. हा
पण शेठ पहिले उधारी देणार आहे मगच नेणार आहे सामान आम्ही, त्यासाठी तर आलोय.
काय पाहिजे तुम्हाला?
साखर न्यायची. अहो प्रपंचात काय काय लागत नाही.
हा
बायको रोज सांगते सामान आणायला आणि घरी गेले आठवण होती या. त्यासाठी
उधारी नाही. हा ती होते पहिले पहिले उधारी बघा.
उधारी देतोय हो
ती आधी आधी आधी
देतो पहिली देतो उधारी.
सकाळ ना पैसे काढ आधी, चल
ते आधी पैसे द्या.
त्या आईला बावड्या माझं पाकिट मारलं कायला कोणी?
देऊन टाक. काय आपल्या माग कोण होतं बरं?
अरे आपल्या मागं तर कोण नव्हतं लागा.
अरे यार त्या हिने तर नाही ना मारलं पाकिट? हा तुझं लक्ष होतं का?
आयला मला पण नाही जाणवलं का, मग इथं आले मारलं काय पाकिट आपलं?
मग तसं झालं असं, दुसरं कोण येतो आपल्या माग?
बघ बघ बघ, हे
अरे पैसे दे, पाकिट मारलंय ना आमचं.
मी कशाला मारू तुमचं पाकिट? मी काय पाकिट बिकेट मारत नाही, मी काय चोरबीर नाहीये.
मग दुसरं कोण होतं आमच्या माग? हिनेच मारलेलं दिसतंय.
तिनेच मारलंय पाकिट आपलं.
ए अरे इथं भांडण नका करू, काय पण होती राव सकाळ सकाळी.
पाकिट काढ गप गुणानी. पनोती नाही, आमचं पाकिट गेलंय. पैसे किती गेले तुम्हाला माहिती आहे का?
पैसे होतं पाकिटात. तसं आम्ही कोणावर आरोप करेन का तसं?
पाकिट काढ गप गुणानी, पाकिट काढ,
मी काय चोरबीर नाहीये, मी तुमचं पाकिट घेतलेलं नाहीये.
पाकिट काढ गप गुणानी.
मी काय चोरबीर नाही, मी काय पाकिट बिकीट घेतलेलं नाहीये तुमचं.
हो दुकानदार सांगा
ए चल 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 बाहेर, चल चल बाहेर चल.
बाहेरून
अरे पण मी कधी तुमचं पाकिट घेतलंच नाही.
घेतलं नाही म्हणजे मग कोण होतं आमच्या माग?
ए तुम्ही इथं नका भांडू, तिकडे जावा. इथं काय भांडण लावलं जा तिकडे, कुठं तिकडे.
आता तिकडं कुठं जावा, आमचं इथं पाकिट गेले.
गपचूप आमचं पाकिट दे गपचूप.
अय थांबा थांबा, काय चाललंय तुमचं? अजिबात तिला माझ्या अंगाला हात नाही लावायचा. हे जरा तुमचं पाकिट. अरे तुमच्या अशा वागण्यामुळे चांगल्या माणसाचं नाव खराब झालंय. आता तरी सुधरा जरा. लोक दिल ती त्या पैशात तेवढी ती खुश असते आणि तुम्ही तिच्या चोरीचा आरोप घेता.
आपण मोकार गडबड केली बरं का, ताईवर आरोप केला, उगाच चौकशी करायला पाहिजे होती.
खरंच लागा बाळा, आम्हाला माफ कर.
गौरी आम्हाला माफ कर.
माफी मला नाही, ताईला मागा.
माफी बिफी काही मागू नका, होत असतं कधीतरी असं. हा समाज आम्हाला का स्वीकारत नाहीये का? कारण की मी हिजडा आहे म्हणून. आम्हालाही काम करण्याचा अधिकार आहे. काही लोक काय म्हणतात की हे भंगार असतात, तर काही लोक म्हणतात हे जादूटोना करतात. का? आम्हाला पण जगण्याचा अधिकार आहे, आम्हाला पण संविधानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आमची टाळी हे जगण्याचं साधन आहे. तुम्हाला देता आलं तर द्या, नाही तर देऊ नका.
आता कळलं, हे पण भारतीय नागरिक आहे.
बरोबर, अगदी बरोबर.